2 जानेवारी 2026चे बाजारभाव. कलिंगडे 10 ते 22 रुपये किलो. सीताफळ 35 ते 110 रुपये किलो. खरबूज 15 ते 30 रुपये किलो. पपई 14 ते 30 रुपये किलो. मोसंबी 12 ते 32 रुपये किलो. लिंबू 12 ते 20 रुपये किलो. संत्रा 15 ते 75 रुपये किलो. अंजीर 55 ते 140 रुपये किलो. ॲपलवर 15 ते 32 रुपये किलो. डाळिंब 150 ते 620 रुपये किलो. पेरू 10 ते 38 रुपये किलो. चिकू 10 ते 45 रुपये किलो. टमॅटो 15 ते 35 रुपये किलो. कारलं 20 ते 45 रुपये किलो. ढोबरी 25 ते 50 रुपये किलो. दोडका 20 ते 50 रुपये किलो. हिरवी काकडी 8 ते 18 रुपये किलो. पांढरी काकडी 10 ते 20 रुपये किलो. वांगी 6 ते 15 रुपये किलो. भरताची वांगी 10 ते 25 रुपये किलो. जळगावची वांगी 12 ते 26 रुपये किलो. मिरची 25 ते 55 रुपये किलो. शेवगा 150 ते 280 रुपये किलो. भेंडी 20 ते 42 रुपये किलो. घेवडा 6 ते 12 रुपये किलो. फ्लावर 5 ते 14 रुपये किलो. कोबी 8 ते 12 रुपये किलो. बीन्स 15 ते 27 रुपये किलो. चवळी 10 ते 27 रुपये किलो. भुईमुगा शेंग 30 ते 60 रुपये किलो. राजमा 20 ते 32 रुपये किलो. तोंडली 20 ते 42 रुपये किलो. आले 20 ते 42 रुपये किलो. भोपळा 5 ते 12 रुपये किलो. कवळा 10 ते 30 रुपये किलो. बीट 8 ते 12 रुपये किलो. मुळा 5 ते 12 रुपये गड्डी. गाजर 20 ते 25 रुपये किलो. डेमसे 20 ते 35 रुपये किलो. गोसावा 10 ते 21 रुपये किलो. वाटाणा 17 ते 25 रुपये किलो. मेथी 2 ते 4 रुपये प्रति जोडी. कोथिंबीर 2 ते 6 रुपये प्रति जोडी. शेपू 5 ते 8 रुपये प्रति जोडी. पालक 5 ते 8 रुपये प्रति जोडी. कांदा बाजारभाव: नवीन कांदा 10 ते 23 रुपये, जुना कांदा 10 ते 17 रुपये, बटाटा 10 ते 25 रुपये. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.